नमस्कार मंडळी, मी सुनीता सुनीस किचनमध्ये तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत बेसन पीठ न वापरता मस्त खुसखुशीत आणि खमंग अशी कोथिंबीर वडी. खूप सोप्या पद्धतीने आणि पटकन बनवून तयार होणारी कोथिंबीर वडी आज आपण बनवणार आहोत. तर चला करूया रेसिपीला सुरुवात. त्यासाठी सर्वात आधी मी एक जुडी इतकी कोथिंबीर घेतलेली आहे. याला स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. तर आता आपण एका बाउलमध्ये हे काढून घेऊया. त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे एक वाटीभर इतकी चणा डाळ. याला 2 ते 3 तास छान असं भिजवून ठेवलं होतं. त्याचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि एक मिक्सरच्या भांड्यात याला ॲड करून घ्यायचं. त्याचबरोबर याच्यात आपण ॲड करणार आहोत ते म्हणजे आला लसूण, त्याचबरोबर 2 हिरवी मिरची घेतलेली आहे, 5 ते 6 लसणाचे पाकळ्या आणि अर्धा इंच इतकं आलं. याला छान असं जाडमोठं आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर आज आपण बेसन पीठ न वापरता कोथिंबीर वडी बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे घेतलेली आहे ते म्हणजे चणा डाळ. याला व्यवस्थित मिक्सरमध्ये आपण फिरवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. रात्रभर भिजत ठेवली तरीही चालेल, 4 ते 5 तास भिजवले तरीही चालेल. आता पूर्ण जे डाळीचं मिश्रण आहे ते आपल्याला इथे कोथिंबीरमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर हळूहळू करत मी हे पूर्ण याच्यात ॲड करून घेते. त्यानंतर अर्धा लिंबाचा रस आपल्याला याच्यात ॲड करून घ्यायचा आहे. पाव चमचा इतकं हळद, पाव चमचा इतकी तिखट, त्याचबरोबर अर्धा चमचा इतकं धनेपूड घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ आपल्याला याच्यात ॲड करून घ्यायचं आहे. एक पाव चमचा इतका खाण्याचा सोडा आपण ॲड करून घेऊया. 2 चमचे इतकी पांढरे तीळ ह्याच्यात ॲड करून घेतलेले आहे आणि मस्त कुरकुरीतपणा यायला ह्याच्यात आपण ॲड केलेलं आहे ते म्हणजे तांदळाचा पीठ. आता सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त छानपैकी याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हळूहळू करत मी पूर्ण जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता छान आपल्याला हे व्यवस्थित एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आता या मिश्रण तुम्ही एका ताटात पूर्ण पसरून सुद्धा याला वापरू शकता किंवा याचे छोटे छोटे गोळे करून सुद्धा आपण याला वापरू शकतो. तर इथे मी एक साळण घेतलेलं आहे, याच्यावर एक अर्धा चमचा इतका तेल व्यवस्थित आपल्याला पसरून घ्यायचं आहे. आता जे कोथिंबीरचा बॅटर आहे याचे आपल्याला छोटे छोटे सिलेंडर्ससारखे आपल्याला इथे शेप द्यायचा आहे. जर तुम्हाला असा शेप द्यायचा नाही आहे तर आपण एका ताटात हे पूर्ण पसरून घेऊ शकतो आणि वाफवून सुद्धा घेऊ शकतो. पण या पद्धतीने केलं की दिसायला सुद्धा छान लागतात आणि तळताना सुद्धा खूप मस्त असे कुरकुरीत आपले कोथिंबीर वडी बनवून तयार होतात.
तर इथे मी एकसारखे 3 रोल असे बनवून तयार करून घेते. तर तुम्ही ते बघू शकता, चाळणीत हे ठेवलेलं आहे मी आणि याच प्रकारे आपण तीनही रोल इथे बनवून तयार करून घेऊया. एक रोल बनवून झालेला आहे, हे दुसरा रोलसुद्धा आपला बनवून तयार झालेला आहे आणि त्याचबरोबर हे तिसरा रोलसुद्धा बनवून तयार झालेला आहे. एकसारखे तिन्ही रोल बनवून तयार झाले की याच्यावर थोडीशी आपण जे पांढरे तीळ आहे ते ॲड करून घेऊया, म्हणजे खाताना हे अजून जास्त कुरकुरीत लागेल. हलक्या हाताने आपल्याला हे थोडंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित तीळ आहे ते याला चिटकून जाईल. आता त्यानंतर आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. एका टोपमध्ये मी पाणी आधीच गरम करून ठेवलेलं होतं, याच्यावर हे चाळणी ठेवायची, झाकण लावून आपल्याला हे 15 ते 20 मिनिटे छान मध्यम आचेवर वाफवून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मस्त वाफ झालेली आहे. जे आपली कोथिंबीर वडीचे जे रोल आहे ते डबल झालेले आहे फुलून. आता व्यवस्थित थंड झाले की आपल्याला हे चाळणीतून काढून घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. किती छान मस्त वाफलेले आहे, तुम्ही बघू शकता, साईजमध्ये डबल झालेले आहे, कारण आपण ह्याच्यात थोडासा पाव चमचा इतका खाण्याचा सोडा टाकला होता, तर हे मस्त फुगून सुद्धा आलेले आहे. आता आपण ह्याला कट करून घेऊया. कट करताना लक्षात ठेवा की खूप जास्त आपल्याला हे पातळ अशी वडी कापायची नाहीये, नाहीतर तेलात सोडताना हे सुटून जाईल. अगदी हलके मध्यम आकाराचे आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे, म्हणजे तळताना सुद्धा मस्त कुरकुरीत अशी आपली ही कोथिंबीर वडी बनवून तयार होईल. तर तुम्ही ते बघू शकता, मस्त छान असा कलर आलेला आहे, मस्त फुगलेली आहे. आता पूर्ण ह्याच प्रकारे आपण हे कट करून घेऊया. तर हळूहळू करत मी पूर्ण जे रोल आहे ते इथे कट करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे तळून घेऊया. आता तळताना तुम्ही ह्याला डीप फ्राय सुद्धा करू शकता किंवा तव्यावर 2 ते 3 चमचे तेल ॲड करून शॅलो फ्राय सुद्धा करू शकता. पूर्ण डीप फ्राय केलं ती हे अजून जास्त कुरकुरीत होतात आणि खायला सुद्धा खूप चविष्ट लागतात. तर आज आपण बेसन पीठ न वापरता चणा डाळ वापरून कोथिंबीर वडी केलेली आहे. हे खायला सुद्धा खूप छान लागते आणि खूप चविष्ट सुद्धा होते. तर खूप सोप्या पद्धतीने आज थोडंसं वेगळी पद्धत वापरून आज आपण ही कोथिंबीर वडी केलेली आहे. तुमच्याकडे कोथिंबीर वडी कोणत्या पद्धतीने बनवतात मला कमेंट करून नक्की कळवा. तर आपण ही कोथिंबीर वडी उलटत पलटत पूर्ण कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. हलकासा गुलाबी रंग याला यायला पाहिजे तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता हलकासा लालसर असा कलर आलेला आहे आणि मस्त कुरकुरीत अशी ही आपली कोथिंबीर वडी तळून झालेली आहे. याच प्रकारे पूर्ण कोथिंबीर वडी आपण तळून घेऊया. कलर बघा तुम्ही किती छान आलेला आहे आणि मस्त कुरकुरीत सुद्धा झालेली आहे.
तर हे बघा, याच पद्धतीने आपण पूर्ण कोथिंबीर वडी इथे तळून घेऊया. हे पहिला बॅच आपला तळून तयार झालेला आहे. त्याचबरोबर हे दुसरा बॅचसुद्धा आपण तळून तयार करून घेतलेला आहे. तर खूप सोप्या पद्धतीने बेसन पीठ न वापरता मस्त कुरकुरीत अशी आपली ही कोथिंबीर वडी बनवून तयार झालेली आहे. कलर तुम्ही बघू शकता आणि जे वर आपण थोडेसे तीळ लावले होते ते सुद्धा दिसायला मस्त छान लागत आहे. वरून अगदी कुरकुरीत आणि आतमध्ये हलकीशी मऊ अशी आपली ही कोथिंबीर वडी बनवून तयार झालेली आहे. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया असे छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.